अरे बापरे, गोवंश वाहतुकीवर एका मागून एक छापे, तरी देखील एक्सपोर्टरचं आपलं तेच, तू कर वटवट मी आहे निबारघट. तर गोवंश कत्तल व गौमांस एक्सपोर्ट थांबता थांबेना. या शहरातून आठवड्याला होते वीस हजार किलोची एक्सपोर्ट, चर्चेला उधाण. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती सध्या ऐरणीवर असलेल्या संगमनेरच्या गोवंश हत्या व मांस तस्करीच्या कत्तलखान्याच्या संदर्भातली. प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा गाजू लागला आहे कत्तलखान्याचा प्रश्न. प्रेक्षकांनो, गेल्या पंधरा दिवसात अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा तसेच संगमनेर पोलीस उपाधीक्षक यांच्या पथकाने एकट्या संगमनेर शहरात तीन ते चार वेळा विविध ठिकाणी छापे घालून गोमांस, मांस व तस्करी करणारे आरोपी वाहने, मुद्देमाल पकडले असल्याची बातमी प्रसिद्ध देखीलच झाली होती. आणि लहान बच्चे म्हणजेच मॉन्टी वयस्कर गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तल करून एक्सपोर्ट केली जाते हे देखील उजागर केले होते. तोच अगदी कालच्याच दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी रात्री पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकाने एका वाहनातून अठ्ठावीस गोवंश वासरे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्याला जेलबंद केले आहे. उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेली माहिती आणि साप्ताहिक न्यू मुळा प्रवाहाच्या एक्सपोर्ट गोमांस होत असलेल्या प्रसिद्ध बातमीच्या आधारावर कोल्हेवाडी रोड परिसरात एका पिकअप गाडीमध्ये कत्तलीकरिता गोवंश जनावरे आणलेली आहेत. ती संगमनेरच्या कत्तलखान्यात कत्तलीसाठी दिली जाणार आहे. ही गाडी संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड या परिसरात आहे अशी माहिती मिळताच पोलीस हवालदार श्याम आसे, अनिल कडलग, पोलीस नाईक राहुल डोके, राहुल सारबंदे यांनी गुरुवारी रात्री अकरा वाजल्याच्या दरम्यान कोल्हेवाडी रोड परिसरात सापळा रचून रुपये चार लाख किमतीचा महिंद्रा कंपनीचा पिकअप वाहन क्रमांक एम एच सतरा टी सत्याऐंशी पस्तीस तसेच प्रत्येकी रुपये दोन हजार किमतीचे अठ्ठावीस काळ्या पांढऱ्या रंगाची मॉन्टी लहान वासरं, त्यांची किंमत अंदाजे रुपये छप्पन्न हजार असा एकूण किंमत चार लाख छप्पन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करत कारवाई केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल राहुल कैलास सारबंदे, नेमणूक संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय संगमनेर यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात शोएब इस्माईल कुरैशी, वय वर्ष चोवीस, राहणार मदिना नगर संगमनेर याच्या विरुद्ध विविध कलमान्वये संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे संगमनेर शहरात गोवंश हत्याबंदी ही थांबता थांबेना हे पुन्हा सिद्ध झाले आहे. तर या कारवाईमुळे गोवंश प्रेमींकडून पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि त्यांच्या पथकाचे कौतुक देखील होत आहे. प्रेक्षकांनो, आम्ही वारंवार आमच्या वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीतून मांडतच आलेलो आहोत आणि ते आपण वाचलं आणि बघितलं देखील आहे. प्रेक्षकांनो, एकटा संगमनेर शहरातून परराज्यात जसे हैदराबाद, गुलबर्गा येथील कंपन्यांना गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस एक्सपोर्ट केलं जाते आणि ते देखील तब्बल आठवड्यात एक व्यावसायिक वीस टनापेक्षा जास्त म्हणजेच एकूण वीस हजार किलो गोमांस एक व्यापारी एक्सपोर्ट करत असतो. मग संगमनेर शहरात असे किती एक्सपोर्टर आहेत त्यांचा शोध घेणं गरजेचं आहे. मागील भागात आपण आपल्या वृत्तपत्रात म्हटले होतं की गोवंश जातीच्या लहान वासराची कत्तल एक्सपोर्टसाठी मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याचंच सत्य आज पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई करून समोर आणलेलं आहे. त्यामुळे संगमनेरचे पोलीस अधिकारी आणि त्यांच्या पथकाची सततची कारवाई ही चालूच आहे. मात्र तरी देखील एक्सपोर्टर आपलं तेच चालणार, तू कर वटवट मी आहे निबारघट.